Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आशा करते तुम्ही सर्व मजेतच असाल. आता तुम्हाला पण माहिती आहे वेदचा बड्डे जवळच आला आहे, तर वेदच्या बड्डेसाठी मी बऱ्याच गोष्टींची शॉपिंग केली आहे, ते मी ह्या आधीच्या ब्लॉगमध्ये शेअर केलंच आहे. तुम्ही जर ते या आधीचे दोन ब्लॉग बघितले नसतील तर एकदा नक्की बघा. आणि आता वेदच्या बड्डे काय काय शॉपिंग केली हे मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. त्याच्यानंतर मी घरामध्ये पण छोट्या मोठ्या गोष्टींची खरेदी केली ते पण मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि काही अगदी एक ते दोन गोष्टींची शॉपिंग बाकी आहे, तर ती आज मला इथं जवळपास जे काही शॉप आहे त्या शॉपमध्ये मी बघितलं तर त्या गोष्टी काही मला इथे मिळाल्या नाही, तर त्यासाठी मी आज डीमार्टला जायचा विचार करते. तर बघू आता घरातले कामं कसे आवरता काय, आणि स्वयंपाक पण बाकी आहे अजून, तर स्वयंपाक पण करू म्हटलं, जेवण वगैरे करून आणि वेदलाही त्याचं जेवण वगैरे म्हटलं वेदला पण खाऊ पिऊ घालू आणि जसा वेळ मिळेल तसा डीमार्टला वगैरे जाऊन येऊ. आता बघू कसा वेळ मिळतो कसा नाही. तर आज दिवसभराचं जे काही रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हळू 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 खेळायचं, काय बसता नाही येत खाली?
<laughs>
हा, उभं राहता येतं.
नाही, त्याच्या वरती वरती जाता येत नाही सोप्यावर.
हम्म, उभं राहता येतं पण वरती जाता येत नाही.
काय <laughs> आवाज पाहिला का? याच्यात काय आणायचं राहिलंय आपलं?
हळू थोडंसं हळू हळू थोडंसं हळू बोलायचं. हा,
डेकोरेशनमध्ये काय आणायचं राहिलंय आपलं?
याच्यामध्ये ना लाइटिंग आणायची आपल्याला आणि वेदला आंघोळ घालायची बघा, बाट बाटटब हम्म तो बाकी बाकी सर्व आणलं गेलंय.
हम्म, हम्म. बघ, बाथटब. हां, आणि आता आपण जे रिंगला बलून्स लावू तर त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी बघ जिथे गॅप राहतो ना तिथं असे छोटे छोटे बलून लावता. मग आपल्याकडे जे आहे, आपल्याकडे पडले.
आपल्याकडे आहे पण ते बघावं लागतील पहिले, त्यात आहे की नाही छोटे असतील तर ठीक, नाही तर किंवा आणावं लागतील.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे ना, बघू ना. हे इथं इथे सगळी जागा खाली करावं लागेल आपल्याला. सोफ्याचे कवर पण लावून द्या आज.
हो ना, सोफ्याचे कवर पण लावते आणि हे सावरून घेऊन म्हटलं थोडंसं.
याच भिंतीला डेकोरेशन बरोबर आहे. हे सगळं उचलून घेतलं का हा सोफा इथून उचलून घ्यायचा.
काय म्हणताय? हा, ह्याच भिंतीला, हो ह्याच भिंतीला करावं लागेल.
याच भिंतीला डेकोरेशन बरोबर राहील म्हटलं. असं इथं डेकोरेशन राहिलं भिंतीला.
इकडे केलं असतं आपण.
नाही, इकडं इकडं नाही बरोबर आहे ना. इकडं जर केलं ना तर समोरची म्हणजे ह्या भिंतीमध्ये आणि ह्या भिंतीमध्ये गॅप कमी आहे, तर फोटो काढायला पण थोडीशी जागा राहिली पाहिजे.
हम्म हम्म
इकडे कसं हा एरिया इथून फोटो काढू शकतो आपण.
इकडेच करू.
एक शूज.
हे का खाली पडलंय? खेळायचं काम चालू होतं त्याच्यासोबत.
आणि हो, हे शूज ना मी ऑनलाईन घेतले वेदसाठी. तर तुम्हाला कोणाला जर याची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा. त्या शूजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल.
सॉफ्ट आहे ना ते?
हो, खूप सॉफ्ट आहे ते
त्याला हे पण आहे, वाचता पण ते असे.
आणि वाजता पण ते.
<laughs> आम्हाला किती आवडतात ते. <laughs>
कोणाचे हे? कोणाचे शूज आहे?
माझ्याचे पण मला घालायचे नाही ते.
कोणाचे? कोणाचे? असे असे असे.
<laughs> किती वेळचं एकाच जागेवर खेळायचं काम चालू आहे. <laughs>
वेदू, ए वेदू, इकडे इकडे इकडे. मम्मा कुठे? मम्मा पकड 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 पकड. कशासाठी ओरडतोय? हम्म, का बरं ओरडतोय?
चाललं सोप्याचं नाव घ्यायला.
पडशील पडशील, हळू. पडायचंय का? हम्म? कुठे डॉगी डॉन?
तो बघ आमच्या दोघात आमचं फेवरेट.
अरे बापरे, काय आहे असं?
फेवरेट.
अरे वा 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 वा. हत्ती राजा कुठे? हत्ती राजा, हत्ती राजा, हत्ती राजा.
तो हत्ती राजा नाही आवडत, तो नाही आवडत.
आवडतो ना मग. तुम्ही बघितलं ना वेद कसा खेळत होता, असाच खेळत असतो. त्याला थोड्याशा खेळण्या दिल्या ना की त्या खेळण्यांमध्ये तो बरोबर रमून जातो, त्याला कोणीही लागत नाही, त्याचा त्याचा बरोबर खेळतो तो. आणि तो ना आता सोप्याला पण धरून उभा राहतो, म्हणजे काही गोष्ट जर असली ना वस्तू वगैरे तर त्या वस्तूलाही धरून तो उभा राहतो. पण भीती तितकीच वाटते, त्याच्यामुळं सारखं त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. कारण उभा तर राहतोच तो, पण दोन्ही हात सोडून त्याला नाचायचं असतं आणि तितकाच आनंदही होतो तो, त्याच्यामुळं खूप भीती वाटते. हात दोन्ही हात मोकळे करून तो नाचतो वगैरे तर पडायची भीती वाटते, तर तितकंच त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आता तो खेळत होता, बराच वेळ झाला त्याला झोपेतून उठून, तर त्याचं खेळणं वगैरे झाल्यानंतर त्याला त्याचं जेवण वगैरे बनवलं मी, जेवण वगैरे घातलं आणि त्याला झोपी लावलं. आणि तेवढ्या वेळात मी नंतर लगेच तो पसारा आवरून घेतला, कारण स्वयंपाक पण करायचा होता. आज जेवणामध्ये मी वड्याची भाजीच बनवणार होती. व हे जे वडे असतात ना याला काही ठिकाणी सांडगे पण म्हटले जातात, तर त्याचीच भाजी बनवणार होती. आता ही भाजी मला फारशी तर आवडत नाही, पण त्यांना खूप आवडते, त्याच्यामुळे आज विचार केला की बनवू म्हणून. आणि भाजी काही नाही, एकदम साधी सोपीच बनवली मी. कांदा वगैरे चिरला, टोमॅटो चिरला आणि एकदम साध्या पद्धतीनेच ही भाजी बनवली. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतले. भाजी आता मलाही आवडत नसली तरी पण भाजी टेस्टला खूप छान झाली होती. आणि किती व वड्याची भाजी किती टेस्टला छान झाली तरी मला आवडतच नाही मुळात, पण ठीक आहे खाल्ली मी. आता भूक लागलेली होती त्याच्यामुळे थोडंफार जेवण केलं आणि नंतर लगेचच कपडे वगैरे धुवून घेतले.
कपडे वाळत घालून घेऊ म्हटलं, कारण मला बाकीच्या आज जी काही शॉपिंग होती पिल्लूची, ड्रेसची वगैरे, सोफा कवर वगैरे ते पण तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर त्याच्यासाठी म्हटलं मग पटकन कपडे वगैरे धुवून घेतले. वेद झोपेले तोपर्यंत हे कामं आवरले ना तर मलाही बरं वाटतं, कारण तो जर उठला ना तर पूर्ण वेळ त्याला द्यावा लागतो, त्याच्यामुळे हे कामं आवरून घेतले. आता वेदचा बड्डे येतो आहे तर उद्यापासून पाहुणे पण येणार आहे थोडे थोडे, जास्त पाहुणे नाही येणार कारण त्याचा बड्डे आम्ही खूप छोटा करणार आहे. अगदी घरातल्या घरात बड्डे म्हणून छोटासा केक कट करायचा आहे, बाकी जास्त काही नाही करायचं, कारण एक वर्षाच्या बाळाला ना खरं तर काहीच समजत नाही बड्डे म्हणजे काय असतं. ते बाळ इतकं रडतं ना की त्याचे हाल होता आणि त्याला सांभाळणाऱ्यांचे पण हाल होता. त्याच्यामुळे आम्ही असा विचार केला की त्याचा हा जो पहिला बड्डे आहे ना तो छोटासा करू आणि जेव्हा त्याला चांगलं समजायला लागेल ना तेव्हा बघू एखाद्या वर्ष आपण त्याचा बड्डे चांगला मोठा करू, म्हणजे तेव्हाही त्याला समजेल आणि बड्डे म्हणजे काय हे त्याला कळेल तेव्हा. तर असा आमचा प्लॅन झाला. त्याच्यामुळे मग बड्डेला आम्ही काही जास्त जास्त कोणाला बोलावणार नाही आहे, अगदी फक्त माझे सासरचे सासू सासरे, माझे नणंद, माझा भाचा, त्यानंतर माझ्या माहेरून माझी आई आणि माझा छोटा दादा येणार आहे. मोठा दादा तर काही येणार नाही, कारण मोठ्या दादाला पण ना सुट्टी नाही आहे, तो दिवाळीलाच येणार आहे. वेदच्या बड्डेसाठी जी खरेदी केली होती ना ती मी तुम्हाला दाखवते, पण त्या अगोदर मी सोफ्यासाठी काही कवर मागवले होते, सोफा कवर. मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवले होते बघा, सोफा कवर घेतले, पण ते ना एवढे काही खास नव्हते, एवढे व्यवस्थित नव्हते, मग मी ते रिटर्न केले आणि त्याच्या जागेवर हे मागवले. आता दाखवते मी तुम्हाला हे कसे आहे, खूप छान क्वालिटी यांची, आणि सोफ्यावर टाकून पण दाखवेल मी की कसे दिसतात. हे बघा, फाईव्ह सीटरचे कवर आहे हे.
हा सलग आहे ना, हा डायरेक्ट खाली बसेल सोफ्यावर.
हो हो, हा हा एक आहे अखंड, आणि अजून एक जे मागच्या त्या गाद्या आहे ना त्याला पण एक अखंडच आहे, आणि ह्या ज्या गाद्या आहे ना सेपरेट सेपरेट त्याच्यासाठी हे छोट्या साईजमध्ये खूप मस्त क्वालिटी ही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ते पहिले जे कवर होते ना ते कवर फक्त हे जे वरच्या गाद्या आहे ना ही आणि हीच कवर होत होती, आणि ती सोफ्याची जी खालची गादी आहे ना त्या गादीला ती कवरच होत नव्हतं. म्हणजे तिथं मी असं ठरवलं होतं की त्या त्या कलरला मॅचिंग बेडशीट वगैरे घेऊ, पण तशी बेडशीट मला काही भेटली नाही, मग मी ते कवर रिटर्न केले आणि हे मागवले. तर आता वेदचा बड्डे पण येतोय आणि सोफ्याला कवर तर पाहिजेच, तेव्हा थोडासा लुक पण छान वाटतो घराचा पण आणि सोफ्याचा पण. हे कवर मी साडेसहाशे की सातशेला घेतले, म्हणजे नक्की लक्षात नाही माझ्या कितीला गेले, पण तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर कमेंटमध्ये याची लिंक असा मेसेज करा, मी लिंक शेअर करेल. खूप छान क्वालिटी मस्त आहे. आता मी सोफ्यावर टाकेल आणि तेव्हा दाखवतेच मी तुम्हाला कसे दिसतात ते. कलर कॉम्बिनेशन पण छान आहे त्याचा. पहिली शॉपिंग तर ही होती. मी कवर हे ऑनलाईन मागवले, त्याच्यामुळे मी तुम्हाला लिंक देऊ शकते, तर पाहिजे असेल तर तसा मेसेज करा. आता त्याच्यानंतर बाकी सर्व शॉपिंग वेदचीच आहे. त्याच्यामध्ये दोन ड्रेस घेतले होते मी, साडीची शॉपिंग करायला गेली होती तेव्हा. एक ड्रेस अल्टरसाठी दिलेला आहे, हा अल्टर करून मिळाला तर मी हा तुमच्यासोबत शेअर करते, दाखवते मी तुम्हाला. हा कोणता होता, काल मी दसऱ्याला घातला होता, पण दसऱ्याचा लॉक काही मी बनवला नाही, त्याच्यामुळे हे बघा खूप सुंदर ड्रेस आहे. आणि हा ड्रेस मला खरं तर ह्या डिझाईनमुळे खूप आवडला. हे जे वर्क केलेलं आहे ना हे खूप सुंदर दिसतंय. हे बघा, खूप छान आहे हा ड्रेस. आणि अजून एक घेतला आहे मी, पण तो आता अल्टरसाठी दिलेला आहे, तो काही मिळाला नाही मला. आणि वेदच्या बड्डेसाठी पण मी साडी घेतली आहे. आता ती साडी तर मी तुम्हाला काही दाखवू नाही शकत, कारण ती साडी मी पिको फॉलला दिलेली आहे आणि ना तिचा ब्लाऊज पण शिवायचं होतं. आता ती उद्या मिळणार आहे, ती तुम्हाला वेदच्या बड्डेमध्येच बघायला मिळेल. आणि ह्या ड्रेसवर ना ओढणी पण खूप सुंदर आहे, दोन कलरमध्ये. ओढणीचा पण कलर कॉम्बिनेशन एक नंबर आहे. हे बघा, खूप मस्त आहे ओढणी. आणि ही ड्रेसवरची पॅन्ट क्रीम कलरची पॅन्ट आहे, कारण टॉपचा कलर पण तसाच आहे ना, क्रीम कलर, आणि मग पॅन्ट पण तशीच आहे. आणि ह्या दोन्ही कलरला मॅचिंग ओढणी. ओढणी खूप सुंदर आहे आणि ओढणी मोठी पण आहे. आता हा ड्रेस तर मी असं शॉपमध्ये घेतलेला आहे, ऑफलाईन घेतलेला आहे, त्याच्यामुळे याची लिंक तर काही मी देऊ नाही शकत तुम्हाला. पप्पांचा पण, पिलूच्या पप्पांची पण शॉपिंग केली आहे, तर त्यांच्यासाठी पण ड्रेस वगैरे घेतलेला आहे. आता तो ड्रेस तुम्हाला वेदच्या बड्डेमध्येच बघायला मिळेल.
हां, एवढा काही स्पेशल नाही, पण ठीक आहे.
आता <laughs> असं थोडीच आहे, स्पेशल आहे, तुमचा पण ड्रेस स्पेशल आहे, असं काही नाही.
<laughs> त्याच्याबद्दलच बघायला पाहिजे. स्पेशल आहे.
खरं तर मी आता वेदची जी काही शॉपिंग दाखवणार आहे त्यामध्ये मी वेदच्या बड्डेचा ड्रेस नाही दाखवणार तुम्हाला, तो ड्रेस तुम्हाला त्याच्या बड्डेच्या व्लॉगमध्येच बघायला मिळेल. पण आम्ही त्याच्यासाठी ना छोटी मोठी शॉपिंग केली होती, काही मॉलमधून ड्रेसेस घेतलेले, काही ऑनलाईन घेतले. तर ऑनलाईन कोणते घेतले आणि मॉलमधून कोणते घेतले ते मी तुम्हाला दाखवते. दे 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 दे.
दे रे. <laughs> हे बघ, हा मॉलमधला, हा पण एक मॉलमधला.
हम्म, तो पण एक आहे. हम्म, नाही ही, हां ही पॅन्ट नाही, ही ऑनलाईन आहे.
हां, ते पॅन्ट मॉलमधली.
ही जी आहे ना ही ऑनलाईन घेतलेली आहे.
हां, ते तीन आहे.
हम्म, तर हे बघा, ही पॅन्ट आम्ही त्याच्यासाठी मॉलमधून घेतली आहे. आणि ह्या पॅन्टवर मॅचिंग हा शर्ट, हा शर्ट आणि ही पॅन्ट, कारण शर्टमध्ये पण तसा कलर आहे ना, ग्रीन कलर आहे, मग त्याला मॅचिंगच तशी पॅन्ट घेतली. त्या पॅन्टवर मागे पुढे आपण तशा कलरचे शर्ट पण घेऊ शकतो, त्याला टी शर्ट पण घेऊ शकतो. सॉरी, हा शर्ट म्हणते मी, टी शर्ट. हा टी शर्ट घेतला आणि ही पॅन्ट घेतली. त्याच्यानंतर हा एक टी शर्ट घेतला आहे, हा पण खूप सुंदर आहे हा टी शर्ट.
तो एक वर्षाचा झाला, त्याला मॅच पण होतो. तो झिरो वन लिहिले त्याच्यावर.
हम्म, आणि हे बाकी ऑनलाईन घेतलेले. आता हा ऑनलाईन घेतलेला आहे हा ड्रेस. त्याच्या बड्डेसाठी आम्ही सकाळी त्याचा औक्षण वगैरे करू तेव्हा हा ड्रेस घालू असं आम्ही ठरवलं आहे. आता बघू वेळेवर काय ठरतं. असं माझा तरी म्हणजे मी विचार केला होता की तेव्हा घालू, पण बघू आता त्या दिवशी काय ठरतं कसं ठरतं.
हम्म.
मग घातल्यानंतर तुम्हाला व्लॉग तर बघायला मिळेलच.
त्याच्यानंतर बाकी सर्व हे ऑनलाईन आहे. तर याची पण तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी या ड्रेसची लिंक देईल. हे ऑनलाईन घेतलेले आहे आणि हा पण ऑनलाईन घेतलेला आहे. जर पाहिजे असेल तुम्हाला लिंक तर तशी कमेंट करा. आता हा ना मी थोडासा मोठाच घेतला आहे. हा बारा ते अठरा महिन्यांचा आहे, बारा ते अठरा मंथ. त्याला थोडा मोठाच होतोय आता, तो थोडा मोठा झाला की वापरता येईल त्याला तेव्हा. कारण ना आता बरेच टी शर्ट पडलेले आहे, तर म्हटलं ते टी शर्ट पहिले वापरून घेऊ. आणि हे दिसले मला चांगले, त्याच्यामुळे मग घेऊन घेतले. थोडा मोठा होईल तेव्हा मग वापरता येईल म्हटलं. आणि पाच टी शर्टचा सेट होता हा. हा कितीला गेले होते हो हे आपल्याला?
हा पाच टी शर्टचा सेट पाचशे दहाला काहीतरी गेला आता.
साडे नाही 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 साडेतीनशे की चारशेला गेले होते I think. नाही, त्या पॅन्ट होत्या.
हां, हा पाचशे काहीतरी गेला आहे.
पाचशे दहा की असंच काहीतरी गेलं वाटतं, साडेचारशे पाचशेच्या.
हां, म्हणजे शंभर रुपयाच्या आसपास एक टी शर्ट गेला, पण तो क्वालिटीच्या मानाने परवडला आहे ते.
हम्म खूप सुंदर आहे आणि कलर सर्व कलर फ्रेश आहे, खूप मस्त मस्त कलर आहे.
क्वालिटी चांगली त्यांची.
आणि असं पण त्याला कोणत्याही कलरचा टी शर्ट घाला, सर्व सर्व कलर त्याच्या अंगावर छानच दिसतात.
हम्म.
कोणताही कलर, कोणत्याही कलरचा टी शर्ट घाला, प्रत्येक कलरचा टी शर्ट होतो छान दिसतो. हे बघा, तर अशी होती छोटी मोठी शॉपिंग. मी तुम्हाला सोफ्याचे कवर दाखवले ना, ते इथे मला सोफ्याला तर लावायचेच होते, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवते कसे दिसत आहे. तर मी इथे सोफ्याला लावत होते ते कवर. तर हे बघा, ते जे पहिले कवर मागवले होते ना मी, तर त्या कवरपेक्षा ना हे कवर मला खरंच छान वाटले. ठीक आहे, दोन पैसे जास्त गेले, पण मला कवर सोफ्याचे कवरही छान मिळाले आणि क्वालिटी देखील छान आहे. कापड खरंच खूप छान आहे. तर खूप छान दिसत आहे हे कवर, हे बघा तुम्ही पण बघू शकता. त्यानंतर आम्ही तयार झालो आणि लगेचच डीमार्टला गेलो, कारण डीमार्टमध्ये मला छोटी मोठ्या गोष्टींची खरेदी करायची होती.
काय हो? Water bottle? तो कुठे शाळेत जाणार आहे? <laughs>
घरी नाही ना, आपण बाहेर कुठे जातो, मॉलमध्ये वगैरे.
हां, मग बाहेर गेलं तर काम येईल ना, बाहेर न्यायला पाणी.
हा, मॉलमध्ये.
तू काय घेते ते बघतोय. हां, ब्लू कलर घे, म्हणजे बॉईजचा कलर घे, पिंक नको घेऊ गर्लचा. ये बघ, ये बघ, टेडी टेडी टेडी. दोन दोन टेडी सोबत खेळायचं काम चालू आहे आमचं, दोन दोन. मोठं नाही का याच्यामध्ये?
सहा ते बारा आहे हा,
काय सहा ते बारा आहे ना, मग तो बारा ते अठरा लागला आपल्याला.
सहा ते बारा आहे, सहा ते बारा,
आता एक वर्षाचा झाला ना तो, तर बारा ते अठरा लागला. दे आम्हाला खायला.
सहा ते बाराच आहे, मग मोठा नाही आहे.
मोठा नाही आहे?
हा आला असता त्याला.
नाही नाही, सहा ते बारा कसं काही. आता त्याला वाढत्या अंगाचा लागेल ना आपल्याला, मोठा मोठा होत चाललाय तो तर.
शॉपिंग करून झाल्यानंतर घरी जाताना इथे मला भेळपुरी खायची होती, तर मी मस्त भेळपुरीचा आनंद घेतला. त्यांनी शेवपुरी खाल्ली आणि इथे मी माझा ब्लॉग संपवला. आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.